श्री गणेशाय नमः. शुभ सकाळ सगळ्यांना. हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो हीच बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर इथे बघा, माझी आंघोळ झालेली आहे आणि सूर्य आज डोक्यावरती आलेला आहे, कारण आज आंघोळीला म्हणजे उठायलाच उशीर झाला, तब्येत बरी नसल्यामुळे. तर इथे बघा किती मला कांदे घेतलेले आहेत, तर कारण याची बनवणार आहे मी एक रेसिपी, तर ती खूप छान आहे. ही काय माझी वगैरे नाही, तर ही यूट्यूबवरीलच आहे. बरेच तीन चार वर्षापूर्वी मी एक चॅनलवरती ही रेसिपी बघितलेली आणि तेव्हापासून मी घरी करते. त्या मुलांना तर भरपूर आवडते, त्यामुळे मी ही नेहमी करते. तर ह्याचं नाव काय आहे किंवा काय मला माहीत नाही आणि ते चॅनल मी परत जर शोधायला गेलं तर ते मला सापडलं पण नाही, कारण मी त्याला सबस्क्राईब वगैरे केलं नव्हतं. आपली सर्च करताना जे यूट्यूबवर असं येतं ना तसं आलेलं आणि त्यामध्ये ही रेसिपी मला सापडलेली आणि छान वाटली म्हणून मी करून बघितली. साधी सिंपल आहे, पोटभरीची, म्हणून मी ती केलेली आणि ती छान वाटली, तर मुलांना पण खूपच आवडायला लागली. तर मी मुली इकडं कधी येतील त्यावेळी ही रेसिपी बनवते. आणि ही कोबीची भाजी पण बनवायची आहे. तर चॉपरमध्ये मी कांदे पण आणि कोबी पण बारीक करून घेणार आहे. तर फक्त दोनच मिनटात होतं. असंच जर चिरायला बसलं तर एवढे कांदे आणि एवढा कोबी चिरायला अर्धा तास लागतो, पण चॉपरमध्ये फक्त दोन मिनटात सगळं काम होऊन जातं. तर आता कांदा आणि कोबी मी बारीक चिरून घेते. तर इथे बघा एक चपाती मी करून घेतलेली आहे, एकच केलेली आहे आणि बाकीच्या चपातीचं मी ते जाड अशा चपात्या बनवणार आहे, कारण ती रेसिपी म्हणजे तशीच आहे, त्याच्यात जाड जाड असं चपात्या बनवायच्या असतात. त्याला तेल वगैरे काही लावायचं नाही आणि अगदी असं मंद आचेवरती असं कडक भाजून घ्यायच्या, खूप असं मऊ वगैरे नाही, तर असं एकदम कडक कडकडीत होतील अशा पद्धतीने ते भाजून घ्यायचे असतात. तर मी ते करून दाखवते तुम्हाला. आणि अगदी बारीक गॅस करून ते ठेवावं लागतं, त्यामुळे थोडा जरा उशीर लागतो. थोडा मोठा करायचा, कधी थोडा बारीक करायचा, असं करून ते भाजून घ्यायचं. जाड असल्यामुळे लवकर कडक देखील होत नाही. पीठ देखील ह्याला जरासं घट्ट मळून घ्यावं लागतं, खूप पातळ मळायचं नाही. तर हे बघा, हे अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने देखील असं थोडंसं कडकडीत खाण्यासाठी चांगलं लागतं.
भाजून घ्यायचं आहे तेव्हाच ते.
तर याला आता रोट्याच म्हणूया आपण. तर अशा तीन ते चार रोट्या मी भाजून घेते आणि त्यानंतर ह्याच्यासोबत खाण्यासाठी जो पदार्थ लागणार आहे तो आपण बनवून घेऊया. तर इथे आता चारही रोट्या मी बनवून घेतलेल्या आहेत. याच तव्यामध्ये तेल टाकून घेऊया, हे पहा. आणि यामध्ये भरपूर असं मोहरी टाकून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जिरे देखील टाकू शकता. मी फक्त मोहरीच टाकते, कारण मला त्यामध्ये मोहरीच आवडते. तर भरपूर मोहरी टाकून घ्यायची आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. आणि कढीपत्ता आणि मिरची थोडीशी भाजली, जे आपण मगाशी दहा बारा कांदे घेतलेले होते ते बारीक चिरलेले आहेत, ते टाकून घ्यायचे आहेत. आणि अगदी थोडंसं परतायचं आहे, खूप जास्त इथं कांदा मऊ वगैरे होऊ द्यायचं नाही. आणि यामध्ये काहीही टाकायचं नाही, मीठ वगैरे काहीही टाकलेलं नाही. तर थोडंसं कांदा मऊ झाला की लगेच आपल्याला हे उतरून घ्यायचं आहे.
तर मी सोबत सोबतच गॅस देखील थोडासा पुसून घेतला, कारण खूपच सगळं घाण झाला होता. स्वयंपाक करताना पीठ वगैरे सारखं पडतं, त्यामुळे मी थोडं थोडं पुसून घेतले. तर आता बघा गॅस बंद केलेला आहे मी आणि हा आपला कांदा भाजलेला आहे. तर आता जे जे खाणार आहेत त्यांच्या त्यांच्या ताटामध्ये मी त्यांना घालून देत आहे. तर तुम्हाला दाखवते ही खाण्याची पद्धत कशी आहे. तर या तुम्ही पण आमच्यासोबत खायला. तर हे आपण जेव्हा खात असतो ना त्यावेळी त्याच्यावरती मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आधीच कांद्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर कांदा असा करकरीत राहतो आणि खूप छान असा लागतो खाण्यासाठी. तर इथे बघा कोण कोण आता हे खात बसलेले आहेत. तर सकाळ सकाळी बघा लाईट गेलेली आहे आणि तब्येत बरी नसल्यामुळे मी गॅस खालीच घेतलेला आहे आणि खालीच बसून स्वयंपाक बनवणार आहे. तर आता लाईट आलेली आहे आणि मी दुधातली साय काढून घेत आहे. तर मी दोन तीन दिवस झालं सांगते की मी याचं लोणी कसं काढते तुम्हाला दाखवते म्हणून, पण काय हे तब्येत बरी नसल्यामुळे ते सगळं राहूनच चाललं आहे. तर आता बघूया पटकन त्याला करून घ्यायला पाहिजे, कारण आठ म्हणत म्हणत दहा दिवस झाले ही शाई साठलेली आहे. तर ही आत्ता तर मी तात्पुरती फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि इथे बघा भरतासाठी मी वांगी धुवून घेतलेली आहेत. आता ही वांगी भाजण्यासाठी ठेवते.
मानस खाकरा खायलायस? कोण आणलंय? कोण आहे ती?
माझी बहीण
नाव काय आहे तिचं?
गौरी.
मग दीदी म्हणालेत नाही का? दीदी म्हणायचं असते, मोठी आहे ती.
ती नाव घेऊन ओळख.
आगाव, तू लहान आहेस मग तुझं नावच घेणार की तुला काय दादा म्हणून देत? हा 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 करतोय. वत की खाली.
उई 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 किल्ली किल्ली आली.
तर इथे मुली बाजार भरून ठेवायला लागले. तर हा गुरुवारचा व्हिडिओ आहे. तर हा बाजार भरतला व्हिडिओ मुलींनी शूट केला होता त्यांचं त्यांनी. तर तेवढाच व्हिडिओ मी यामध्ये ॲड केलेला आहे या व्हिडिओमध्ये, कारण त्या दिवशी मी काही गुरुवारी शूटच केला नव्हता, त्यामुळे इतकी ते मुलींनी इतका हौसाने केला आहे. तर यामध्ये मी थोडासा तो ॲड केला.
हे आमच्या आवड आवडीचं नाही आहे बघ हे.
एवढं मोठं का केलं? सावर कर की.
हे काय एवढं आमच्या आवडीचं नाही. ही कारली जी की आमच्या घरात कोणी खात नाही, तरी पण घेऊन आलेली आहे.
नुसता मम्मी नुसता म हे नुसता म कारले नुसता मम्मी मम्मी बाबा आणि आई ही तिघं तर खातात.
पप्पा खात्यात, पप्पांना मम्मीने केलेलं फक्त कारलंच आवडतं. सांग की आमच्या बाबांना मम्मीने केलेलं फक्त
आम्ही कोण कारलं खात नाही.
आणि आम्ही तिघं असला पास्ता खातोय.
कारलंच आवडतं. होय मानस?
हे आमच्या आवडीचं आहे बघा तिघांच्या, त्यांच्या तिघांच्या आवडीचं हे.
आमच्या
तर हे बघा हे असं व्हिडिओ करतायत, काय काय बडबडत आहेत. तर ह्यांचा मी तर थोडासा व्हिडिओ घेतला होता. तर यांचं इथं चालू आहे, हे आम्हाला आवडते, हे आम्हाला आवडत नाही, हे सगळं काय काय आणले हे दाखवत आहेत. तर ह्यांनी सगळा बाजार वगैरे काढून कसा त्यांच्या मनाप्रमाणे कसा तर भरून ठेवला आहे.
तर इथे बघा काय काय बटर खारी वगैरे आणून हे चहासोबत खात आहे. तर ह्यांचं असंच असतं बघा, इकडं आल्या की रोज काहीतरी एक एक पदार्थ मला बनवावा लागतो, कारण तिथं मग त्यांना काय बाहेर असं खायला मिळत नाही. मग कधीतरी एक चार आठ दिवस येतात, त्यामुळे मला पण हौस वाटते त्यांना बनवून घालायला, कारण पोरी खाल्ल्या तर आम्हाला पण इथं आम्ही काहीतरी खात असतो त्यावेळी असं वाटत असतं की पोरींना ते म्हणजे द्यावं, त्या असायला हव्या होत्या असं वाटत असतं. त्यामुळे त्या आल्या की सगळे पदार्थ मी त्यांना बनवून घालते जितके मला म्हणजे त्यांना आवडतात ते. तर बघा घरातली बाकीची सगळी स्वयंपाक वगैरे बाकीची कामं आवरल्यानंतर तर मग तिजोरीतल्या सगळ्या साड्या घडी घालण्यासाठी काढलेल्या आहेत. तरी मला प्रतिज्ञा सगळ्या साड्या घडी घालू लागत आहे. मी घातलेलं तिला काय पसंत येत नाही, तर ती मी ज्या साड्या घडी घातल्या होत्या त्या काढून ती परत परत घडी घालून आणि व्यवस्थित करून ठेवत होती. तर मी थोड्या तिला घडी घातल्या आणि तिला म्हटलं मग तूच घाल, कारण मग आणि मी घालणार परत ती आणि परत मग विस्कटून परत आणि ती घालणार, तिच्या पद्धतीने तीच घालू देत म्हणून मी मग मी दुसऱ्या कामाला लागले आणि मग तिला सगळ्या साड्या दिल्या घडी घालण्यासाठी आणि मी बाकीचं आवरायला घेतलं. बाकीचे तिला थोडं थोडं मी व्यवस्थित त्याचे ब्लाऊज वगैरे काढून दिले मॅचिंगचे. तर ह्या साड्या माझ्या बऱ्याच दिवसापासूनच्या आहेत, म्हणजेच मोठी मुलगीचं डॉजन होतं तेव्हापासूनच्या साड्या माझ्याकडे अजून आहेत, त्यामुळे इतक्या साड्यांचा ढीग झालेला आहे. आणि पहिल्याच्या देखील साड्या आता नेसू वाटत नाही. तर तुम्हाला मी कधी तर माझ्या साड्यांचं कनेक्शन दाख साड्यांचं कलेक्शन दाखवते. छान छान आहेत, पण आता काय होतं काहीची ब्लाऊज वगैरे आता येत नाहीत, त्यामुळे तशाच पडून आहेत. तर काहीवरती मी ब्लाऊज नवीन आता घेणार आहे. यातल्या काही साड्या आता नेसण्यासारख्या सुद्धा नाहीत, म्हणजे चांगल्याच आहेत पण आता ते फॅशन गेलेली आहे, त्यामुळे कोण नेसत देखील नाहीत आणि काही नवीन देखील आहेत, तर त्याचे अजून ब्लाऊज वगैरे शिवले नाहीत, त्यामुळे मी अजून ते वापरत नाही. तर हे सगळं आता आवरायला काढण्याचं कारण म्हणजे मागच्या खोलीमध्ये जी कपाट आहे तिथे माझे मी कपडे वगैरे सगळं ठेवलेलं होतं, पण ते आता ते गौरीला लागणार होतं, त्यामुळे तिची कपडे वगैरे तिथं आता ठेवायची होती. त्यामुळे मी तिजोरीतलं सगळं व्यवस्थित ठेवलं, म्हणजे बाकीचे कप्पे रिकामे झाले, कारण कसं बसं कोंबलं होतं त्यामुळे खूपच भरल्यासारखं झालेलं होतं. तर व्यवस्थित घड्या घालून ठेवल्यामुळे बाकीचे कप्पे रिकामे झालेत. मागच्या खोलीतल्या कपाटातलं सगळं सामान माझं आणून मी इकडं ठेवलं आणि तिथे गौरीचं सामान ठेवलं. तर आज प्रतिज्ञा मला मदत करू लागली म्हणून एक तास दीड तासात हे सगळं आवरलं, नाहीतर ह्याला खूपच वेळ लागला असता, कारण एकटं करायचं म्हटलं तर सगळं लोड होतं. आणि गौरीने आधीच येण्याआधीच फोन करून सांगितला होता की मी येणार आहे आणि ते कपाट मला हवं आहे, तरी कामं करून ठेव. तर मी आठ दिवस झालं आज करायचं उद्या करायचं असं करत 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 मला काय ते करायचं झालंच नाही. शेवटी ते आल्यानंतरच ते झालं. तर आल्या
पोरी बघा इथं सगळा पसारा माझा आवरायला लागलेत आणि हा माणूस बघा सगळं विस्कट आलाय आणि वरडल्यानंतर असा रुसून बसलाय तिथे. हा असा रुसतोय सारखं. सगळं ह्याच्या म्हण्या सगळं ह्याच ऐकायला पाहिजे सगळीजण, असं आहेच.
बसू दे तिकडे, त्याला काय जाते रुसायला.
हे बघा कसा रुसलाय आणि हळूहळू हसायला लागलाय, व्हिडिओ करायला लागले म्हणून. हे बघा हसला जोरात.
तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.